यात्रा काळात जेजुरीमधील भंडाऱ्यामध्ये भेसळ होत असल्याचा आरोप केला जातोय. बातमी मोठी आहे बरं. भंडाऱ्यातील भेसळ रोखण्याची माजी मुख्य विश्वस्तांची मागणी आहे. भेसळ युक्त भंडाऱ्यामुळे आरोग्यावरती परिणाम होतोय असा आरोप आहे. माजी मुख्य विश्वस्त शिवराज झगडे यांचे नरहरी झिरवळ यांना हे निवेदन आहे. भेसळयुक्त भंडारा रोखला जावा, दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून घेऊयात. सागर, आपण बघतोय अनेक गोष्टींमध्ये भेसळ होते, मात्र देवाच्या भंडाऱ्यामध्ये सुद्धा भेसळ होत असल्याचं समोर येतंय. काय माहिती या संदर्भात?
नक्कीच यापूर्वीही वेळोवेळी विश्वस्त जे आहेत त्यांनी jejuri देवस्थानमध्ये जो भंडारा विकला जातो, उधळला जातो, त्यामध्ये भेसळ होत असल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आणलेला होता. या संदर्भात jejuri पोलीस स्टेशनला जे भेसळ करणारे व्यापारी आहेत त्यांच्या विरुद्ध तक्रारही दिलेली होती. सोमवती अमावस्येच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती jejuri गडावरती भाविकांची गर्दी असते आणि अशा वेळेसच हे व्यापारी जे आहेत ते भंडाऱ्यामध्ये भेसळ करत असतात आणि या संदर्भात काही व्यापाऱ्यांवरती, काही दुकानदारांवरती विश्वस्तांनी कारवाई केलेली होती, त्यांचा भंडाराही जप्त केलेला होता. मोठ्या प्रमाणावरती हा भंडारा या ठिकाणी उधळल्याने अनेक लोकांना त्रास होऊ शकतो हे विश्वस्तांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी भ्रष्टाचार जे भेसळ करणारे दुकानदार आहेत त्यांच्यावरती कारवाई केली होती, त्यांचे भंडारेही जप्त केलेले होते आणि आता पुढील पाऊल जे आहे ते विश्वस्तांकडून उचललं जाणार आहे.
निश्चितच धन्यवाद सागर दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.